इंदिरानगर हत्येप्रकरणी तीन आरोपींना पोलिसांनी ठोकल्या बेड्या छत्रपती संभाजीनगर शहरातील जवाहर नगर, शहरा नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत इंदिरानगर भागात आंतरजातीय प्रेमविवाह केल्याच्या रागातून सासरा आणि भावाने मिळून खून केल्याची घटना समोर आली होती संभाजीनगर मध्ये सैराट या मराठी चित्रपटाची पुनरावृत्ती झाली आहे या प्रकरणात तीन आरोपी निष्पन्न झाले होते या तिन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे तसेच या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे अशी माहिती डी सी पी नवनीत कावंत हा जो प्रकरण आहे त्यामध्ये आतापर्यंत आम्हाला तीन आरोपी निष्पन्न झालेले आहेत त्यापैकी दोन आरोपी आमची कस्टडीमध्ये आहे एक आरोपी ती तिन्ही आरोपीला आम्ही अटक केले होते एक आरोपीला सुरुवातीला अँटिसिपेटरी बेल भेटली होती तिची अँटिसिपेटरी बेल सुद्धा आम्ही कोर्टाला रिक्वेस्ट करून ती रद्द केलेली आहे आणि सध्या दोन आरोपी आमचे एक ऑगस्टपर्यंत पर्यंत कस्टडीमध्ये आहे जे जे लोकांनी हा कृत्य केलं होता सगळे लोक आमचे ताब्यामध्ये आहे कस्टडीमध्ये आहे मुलीनी मुलीला आम्ही प्रोटेक्शन दिलेलं आहे बाकी इतर तो तपास चालू आहे मुलीची जशी मागणी असेल आम्ही त्याला आपली करू यावेळी मृत तरुणाच्या पत्नीची प्रतिक्रिया घेतली असता ती म्हणाली की आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी नेमकं म्हणजे चौदा तारखेला माझ्या नवरा घराबाहेर पडला होता त्याच्यानंतर अचानकच माहिती झालं की कोणी त्याला छापून को, को मारलंय वगैरे ते माहिती झाल्याच्या नंतर आम्ही सगळे झाडा खाली गेलो बघायला की काय झालं काय नाही चौकापर्यंत गेलो तर मला पुढं कोणी जाऊ दिलं नाही पुढं कोणी जाऊ नाही माझ्या नवऱ्यावर रिक्षामध्ये टाकलं आणि डायरेक्ट घाटीमध्ये नेलो त्याच्यामुळं आम्ही मागून घाटीमधून घाटीत जायसाठी आम्ही निघलो आम्ही घाटीत गेलो मग नं नंतर कळालं की त्यांच्यावर चाकूने वार वगैरे झालेले आणि कोणी मारले म्हणून असं त्यांनी सांगितलं की त्याच्यावर वार केले म्हणून माझी हीच मागणी की माझ्या नवऱ्याला न्याय मिळावं त्यांना फाशीची सजा भेटावी सांगितलं होतं माझ्या नवऱ्याने की चाकू मारला त्यांना एक बार गीताराम कीर्तिशाही पण होते त्याच्यामुळे ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज छत्रपती संभाजीनगर